नमस्कार. सुमित्रा आणि घरच्यांसमोर सर्व सत्य आलेलं असतं. सारंग आणि ऐश्वर्या तोंडावर पडलेले असतात. सुमित्राला कुठे तोंड लपवू असं झालेलं असतं, कारण सुमित्रा जानकीशी खूपच विचित्र पद्धतीने वागलेली असते. प्रत्येक वेळेला साथ देणाऱ्या जानकीच्याच पाठीत तिने खंजीर खुपसलेला असतो. तसं म्हणायला गेलं तर सुमित्राने या वेळेला मात्र हद्दपार केलेली असते. जानकीला नाही नाही ते म्हटलेलं असतं. तेवढ्यात मात्र ऋषिकेश पुढे होतो आणि बोलतो, आई बघितलंस, माझ्या बायकोला तू पितळ म्हटलं होतंस, पितळ. पण खरं सांगायचं तर माझी बायको म्हणजे हिरा आहे, हिरा. तो हिरा पारखायला मात्र तू चुकलीस. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, ऋषिकेश अरे सुमित्रा तर प्रत्येक वेळेला जानकीवरती आरोप करते. सुमित्रा ना हलक्या कानाची झाले, म्हणजे कोणीही येईल तिच्या कानात सांगेल त्याच्यावरती ती विश्वास ठेवणार आणि जो आपल्यासाठी काही करतोय त्याच्यावरती मात्र ती आरोप करणार. त्यावेळेला मात्र ऋषिकेशला खूपच राग आलेला असतो. ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आजपर्यंत आई मी तुझा मान राखत आलो, तू जानकीचा अपमान करत आलीस, पण या वेळेला मात्र मी गप्प होतो. मला माहिती होतं जानकी माझी चुकू शकत नाही, कारण तिला संस्कारांची जाणीव तर आहेच, पण प्रेमाची सुद्धा जाणीव आहे. पण आई तू मात्र तिच्यावरती आरोप केलेस आणि तिथेच सर्व संपलं. तेव्हा मात्र सुमित्राच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, बस करा, माझ्या आईंना कुणीही काही बोलायचं नाही, हे आमच्यातलं भांडण आहे, आम्ही बघू. आणि आई कधी मुलीवरती रागवली किंवा तिच्यावरती चिडली तर काही प्रश्न आहे का? त्यात तुम्हाला कशाला बोलायला पाहिजे? आई तर मुलीवरती रागवतेच, पण तेवढं प्रेमसुद्धा करते. आईने जरी मला रागवले असल्या तरीसुद्धा प्रेम म्हणजे काय हे आईंकडूनच मी शिकले. त्यांनी मला भरभरून प्रेम दिलंय आणि त्या प्रेमापुढे एवढंसं भांडण काहीच नाही. ऐश्वर्याला वाटलं आई आणि माझ्यामध्ये ती दुरावा निर्माण करू शकते, पण ऐश्वर्याला हे माहितीच नाही की आमचं नातं किती घट्ट आहे. कितीही प्रयत्न केला तरी हे नातं कधीच तुटू शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, जानकी जास्त हवेत उडू नको, स्वतःला खूपच शाणी समजतेस का? जानकी तुला काय वाटलं तू जिंकलीस? मी तुला जिंकू देणारच नाही जानकी, तू तर हरणारच. अगं कितीही काही झालं ना तरी मी तुला जिंकूच देत नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, काय ना ऐश्वर्या, कितीही काही कर तरी सुद्धा तू जिंकणार तर नाहीस, कारण ऐश्वर्या मुळात तू कधी जिंकूच शकत नाहीस. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर ऐश्वर्या तुझं तर सोड, पण सारंग भाऊजी तर आमचे होते आमचे, पण सारंग भाऊजींनी सुद्धा आम्हाला लाथाडलं. खरं सांगायचं तर आज सारंग भाऊजी माझ्या मनातून चांगलेच उतरले. मला तर त्यांच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही.
खरं सांगायचं तर असं वाटलं होतं की सारंग भाऊजी आज ना उद्या सुधारतील, पण नाही, सारंग भाऊजी कसले सुधारतायत, सारंग भाऊजी कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी पुरे कर. काय ना जानकी वहिनी सुधारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. प्रत्येक वेळेला तू जसं पाहिजे तसं वागायचं आणि आम्ही मात्र सुधारायचं. जानकी वहिनी तू आणि ऋषिकेश दादा वागतोस तेच खरं आणि आम्ही वागलं तर चुकीचं. जानकी वहिनी तू आणि ऋषिकेश दादांनी ही प्रॉपर्टी लुबाडण्याचा प्रयत्न केला. खरं सांगायचं तर मला तर तुमच्याकडून अपेक्षाच राहिली नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, प्रॉपर्टी? अरे कोणती प्रॉपर्टी सारंग, मी तर तुमच्यासाठी ती प्रॉपर्टी जीव ओवाळून टाकू शकतो. खरं सांगायचं तर तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय ते? सारंग, अरे एकदा येऊन बोलायचं होतं, दादा मला ही प्रॉपर्टी पाहिजे. अरे तुझ्या या ऋषिकेश दादांनी डोळे झाकून तुझ्या पेपरवरती सह्या केल्या असत्या, पण तू काय केलंस सारंग, तू माझा विश्वासघात केलास. तुमच्यामुळे माझ्या बायकोची आई या घरात असून सुद्धा आम्हाला कधीच कळलं नाही. मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही सारंग या गोष्टीसाठी. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, बस झाला आता, आता मला काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा आता तुला कोणीही माफ करणार नाही म्हणजे नाही. ऐश्वर्या आणि सारंग तुम्ही दोघांनी आत्ताच्या आता घराबाहेर पडायचं, मला तुमचं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र सुमित्राला खूपच राग आलेला असतो. सुमित्रा खूपच चिडचिड करत असते. सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीवर वाद घालायचाच नाही. तेव्हा मात्र सुमित्राला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला सुमित्रा मोठ्याने बोलते, आता संपलं. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झालं, खरं तर मला आता कोणत्याच गोष्टीवर बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही काय निर्णय घेताय तुम्हाला कळतंय का? जरा विचार करा. खरं तर मला या गोष्टीवरती वाद घालायचाच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच सुमित्रा ऐश्वर्याचा हात धरते आणि ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर काढत बोलते, आत्ताच्या आता चालतं पडा, तुमचं थोबाडसुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र सुमित्रा असं बोलता सारंग बोलतो, आई प्लीज हे सर्व थांबव, मान्य आहे आम्ही चुकलो, म्हणून तू एवढी मोठी शिक्षा देणार आहेस का? तेव्हा लगेच सारंग बोलतो, पुरे झालं आई प्लीज. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई आई थांबव, तुला हवं तर या ऐश्वर्याला घराबाहेर काढ, शेवटी ही घरातली घाणच आहे, मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जर का या घरात ऐश्वर्या राहणार नसतील तर मी सुद्धा या घरात राहणार नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मग तर चालताच पड, कारण तुझ्या या बायकोला या घरात स्थानच नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही.
तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर आता हा विषयच थांबला. मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यायचा. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ऋषिकेश नको त्या माणसांची बाजू घेऊ नकोस, कारण जर का तू नको त्या माणसांची बाजू घेतलीस ना तर मात्र सगळं काही अंगावर पडेल. प्लीज प्लीज विचार कर. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, आई तुझा निर्णय अगदी योग्य आहे. सारंगला जर का ऐश्वर्या या घरात हवी असेल तर सारंगला सुद्धा कुत्र्यासारखा अकल, कारण या घरात त्याची काहीच गरज नाही. खरं सांगायचं तर बाहेर गेला ना तर समजेल त्याला. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जाईनच मी, मी माझ्या बायकोची साथ सोडणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही खूपच चुकीचं वागताय. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी आता ही गोष्ट शेवटची सांगते, ती म्हणजे काही झालं तरी ऐश्वर्यासोबत जाऊ नका, नाहीतर स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घ्याल. तेव्हा मात्र सारंग बोलतो, जानकी वहिनी तुझ्याकडून मला कोणत्याच गोष्टीमध्ये रस नाही आणि खरं सांगू का, मला तुझी कोणतीच गोष्ट ऐकायची नाही, माझा निर्णय घ्यायला मी समर्थ आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, ठीक आहे, मग तुम्हाला जे करायचंय ते करा. तेव्हा मात्र सुमित्रा त्यांच्या तोंडावर दरवाजा बंद करते आणि लताबाईंचं दणक्यात स्वागत करते. सुमित्रा लताबाईंना बोलते, लताबाई खरंच माफ करा, तुम्ही माझ्या सुनबाईच्या आई आहात पण मला माहिती नव्हतं. पण खरं सांगायचं तर मी आज खूप आनंदी आहे, माझ्या जानकीला तिची आई मिळाली. तेव्हा मात्र जानकी बोलते, आज मला खूपच आनंद होतो. इतके दिवस इतके वर्ष मी माझ्या आईला शोधत होते, पण मला मात्र माझी आई सापडतच नव्हती. पण आज मात्र माझी देवी आईने इच्छा पूर्ण केली. तेव्हा मात्र लताबाई खूपच खुश होतात आणि जानकीला जवळ घेतात. तेव्हा नानासाहेब मोठ्याने बोलतात, सुमित्रा आता काही झालं तरी त्या सारंगच्या बोलण्यात मात्र येऊ नकोस, नाहीतर परत एकदा सगळं काही गमावून बसशील. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, नाही येणार, त्या सारंगच्या बोलण्यात तर मी आता येऊच शकत नाही. आता तर त्या सारंगला रणदिव्यांच्या घरात अजिबात अधिकारच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा स्वतःच्या शब्दावर ठाम राहील की मुलाच्या प्रेमापोटी परत एकदा संकटाला घरात घेऊन येईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.